पुण्यात गस्त घालणाऱ्या दुचाकीला धडक देऊन चारचाकी चालक पसार झाला आहे. या घटनेत पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. समाधान कोळी असं मृत्यू झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून संजोग शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील हॅरिस पुलाजवळ घडली आहे. पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रन प्रकरण घडलं आहे. पोलिसांच्या दुचाकीला धडक देऊन चारचाकी चालक फरार झाला आहे. ही घटना हॅरिस पुलाजवळ मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली आहे. खडकी पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे समाधान कोळी आणि संजोग शिंदे हे दोघे मध्यरात्री बीट मार्शल म्हणून कर्तव्य बजावत होते. दुचाकीवरून गस्त घालण्यासाठी निघाले असताना त्यांना समोरून आलेल्या भरधाव चारचाकी वाहनाने भीषण धडक दिली. यात समाधान कोळी यांचा जागीच मृत्यू झाला तर संजोग शिंदे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर वाहनचालक धडक देऊन पसार झाला आहे.
खडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक अज्ञात वाहनाने धडक दिलेली होती. त्यामध्ये आतापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे, सिद्धार्थ उर्फ गोट्या राजू केंगार हा आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याबरोबर वाहन पण आपण जप्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे वाहन सुद्धा. सेकंड, या रात्रीच्या प्रकारामध्ये बीट मार्शल आंबेडकर चौक या ठिकाणी जात असताना त्या वाहिनीच्या ठिकाणी आंबेडकर याची माही वाहिनी आहे बघा, आपले दोन रोड आहेत आणि बोपोडी अंडरपास आहे, त्या कॉर्नरवरती अपघात झालेला आहे. ठोकर अत्यंत गंभीर स्वरूपात दिसून येते आणि त्यामध्ये आमचे कर्मचारी त्यामध्ये एक मयत झालेले आहे समाधान कोळी आणि दुसरे संजोग श्याम शिंदे जखमी आहेत. त्यांना तात्काळ रुबी हॉलला मी पाठवलेलं होतं. त्यांच्यावर उपचार आता ते आउट ऑफ डेंजर आहे. आरोपीच्या मद्यप्राशनाबाबत माहिती घेतलेली आहे आणि त्याला आपण ससूनला मेडिकलला तात्काळ पाठवलं, जसं ताब्यात घेतलं त्याचबरोबर पाठवण्यात आलेलं आहे. अंडरपासच्या जवळ पाठीमागच्या बाजूनं बीट मार्शलच्या व्हेकल टू व्हीलरला जोरात धडक दिल्याने अपघात झालेला दिसून येतोय आणि त्यामध्ये त्यामध्ये त्यांचा बीट मार्शलचा मृत्यू झाला.
हा जो ड्रायव्हर होता तो दारू पिलेला होता असं काही आहे?
अद्यापपर्यंत त्याच्या ससूनला आम्ही मेडिकलला पाठवलेलं आहे, जशी माहिती तसं कळू.
सर, ज्या तरुणाला
तपास चेक करतो आम्ही.
सर, तो स्वतःहून हजर झाला का त्याला ताब्यात घेण्यात आलं?
त्याला ताब्यात घेण्यात आलं, चौकशी आम्ही त्याच्यामधून अ, त्याला ताब्यात घेतले.
त्याच्या घरून
तो अपघातानंतर तो कुठे पळाला होता?
गाडी त्याची स्वतःची काय गाडी?
म्हणजे घरी जाऊन लपला की काय झालं?
कुठून ताब्यात?
नाही, तो कुठे पळाला हे सांगता नाही येणार, परंतु तो आम्हाला घरून ताब्यात मिळालेला आहे.
सर, ज्या गाडीचा म्हणजे ज्या ज्या गाडीने धडक दिली ती गाडी कुणाच्या मालकीची आणि हा तरुण नेमका याचा प्रिलिमिनरी काय करतो?
गाडीचे मूळ मालकाची आमच्याकडे माहिती आहे. त्यामध्ये मुकेश अटवाल यांची ती अ, मूळ मालकाची गाडी आहे, परंतु त्यांनी अजून दुसऱ्याला विकली की काय सांगता येत नाही. की रॉबिन म्हणून नाव पुढे येते. आम्ही त्यांचा शोध घेत आहोत. त्याच्या मित्राची गाडी असल्याची आतापर्यंत माहिती आहे आणि यांनी रात्री अ, तो गाडी चक्कर मारायला म्हणून त्याच्याकडून घेतलेली होती आणि तो बाहेर पडलेला होता.
गाडीत इतर कोणी अजून त्याच्याबरोबर होतं का फक्त?
अद्याप अद्याप तपासात अजून माहिती नाही.